पालकमंत्री डॉ.सुरेशभाऊ खाडे यांच्या पुढाकाराने मिरजेत साकारलेल्या अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती पाहण्यासाठी लोक गर्दी करत आहेत. मंदिर परिसरात आणि मंदिराच्या गाभाऱ्यात दररोज विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. गीत रामायण आणि भजन कीर्तन सुरू आहे. आज भजन सुरू असताना सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ.सुरेशभाऊ खाडे हे भजनात गुंग झाल्याचं दिसून आले. टाळ वाजवण्याचा मोह डॉ.सुरेशभाऊ खाडे यांना आवरता आला नाही, तर युवा नेते सुशांतभाऊ खाडे यांनीही टाळ वाजवत भजनात सहभाग नोंदवला. भजन मंडळींसोबत बसून डॉ.सुरेशभाऊ खाडे यांनी टाळ वाजवत भजनात दंग झालेले पाहायला मिळाले.